राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी शुक्रवारी Solapur शहर परिसरातील दोन धाब्यांवर टाकलेल्या धाडीत न्यायालयाने दोन हॉटेल चालकांसह पाच मद्यपी ग्राहकांना पासष्ट हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. तसेच विभागाने शहरात एका दुचाकीवरून वाहतूक होणारी शंभर लिटर हातभट्टी दारूही जप्त केली आहे. सविस्तर वृत्त असे, शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर सायंकाळच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क दुय्यम निरीक्षक कृष्णा सुळे यांच्या पथकाने Solapur तुळजापूर रोडवरील शेळकी हद्दीतील हॉटेल तुळजाई या ढाब्यावर छापा टाकला असता ढाबा चालक तानाजी भाऊराव जाधव वय अडुसष्ट हा ग्राहकांना मद्यपिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असताना आढळून आल्याने त्याच्यासह दोन मद्यपी ग्राहक नारायण धनराज उजलंबे व लक्ष्मण बाबूराव बनसोडे यांना अटक करण्यात आली. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने वडाळा तालुका उत्तर Solapur हद्दीतील हॉटेल साईराज या ठिकाणी छापा टाकून हॉटेल चालक महेंद्र भीमराव भगत वय बत्तीस व तीन मद्यपी ग्राहक बबन केशव जाधव, सुशांत मल्लिकार्जुन फंड व श्रीकांत बिभीषण भिसे यांना अटक केली. दोन्ही गुन्ह्यातील तपास अधिकाऱ्यांनी एकाच दिवशी तपास पूर्ण करून आरोपपत्र न्यायालयात सादर केले असता न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग दारूबंदी न्यायालय यांनी हॉटेल चालकांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये दंड तसेच दंड न भरल्यास सहा महिन्यांच्या साध्या कैदेची शिक्षा व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड तसेच दंडाची रक्कम न भरल्यास एक महिन्याच्या साध्या कैदेची शिक्षा अशी शिक्षा सुनावली असता आरोपींनी दंडाची एकूण रक्कम पासष्ट हजार न्यायालयात जमा केली. एका अन्य कारवाईत शनिवारी दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ यांच्या पथकाने मोमीन नगर परिसरात दुपारी पाळत ठेवली असता बजाज डिस्कवर कंपनीच्या दुचाकी क्रमांक एम एच तेरा बी जी शून्य आठशे सात वरून दोन कापडी पिशव्यांमध्ये पन्नास लिटर क्षमतेच्या दोन रबरी ट्यूबमध्ये शंभर लिटर दारूची वाहतूक होत असताना आढळून आल्याने दुचाकीचा पाठलाग केला असता दुचाकीस्वार वाहन जागीच सोडून पसार झाला. त्याला फरार घोषित करून त्याच्याविरुद्ध Maharashtra दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी उपअधीक्षक सूरज कुसळे, निरीक्षक राहुल बांगर, सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक कृष्णा सुळे, उषा किरण मिसाळ, रोहिणी गुरव, अक्षय भरते, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, गजानन होळकर, जवान चेतन वनगुंटी, शोएब बेगमपुरे, किरण खंदारे, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले, वाहनचालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली.
डिसेंबरच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात ठिकठिकाणी धाब्यांवर छापे टाकण्यात येत आहे. याच कारवाई दरम्यान शुक्रवारी Solapur तुळजापूर रोडवरील हॉटेल तुळजाई या ठिकाणी विभागाने ढा छापा टाकून हॉटेल मालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच उत्तर Solapur तालुक्यातील वडाळा परिसरातील हॉटेल साईराज या ठिकाणी विभागाने छापा टाकून हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केलेली आहे. सर्व आरोपींना आज मान्य दारूबंदी न्यायालयासमक्ष हजर केले असता त्यांना दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त शनिवारी दुपारच्या सुमारास दुय्यम निरीक्षक मिसाळ यांच्या पथकाने मोमीननगर परिसरात एका दुचाकीवरून हातभट्टी दारूची वाहतूक करताना गुन्हा नोंदविलेला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.